कृषी विभागाची धडक कारवाई, कळ्या बाजारात जाणारा कोट्यावधीचा युरिया खताचा साठा पकडला. दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी विनापरवाना अनुदानित कृषी युरियाचा काळाबाजार करून औद्योगिक वापरासाठी तस्करी करणाऱ्या एका गोडाऊनवर ठाणे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या गुण नियंत्रण शाखेने विभागीय कृषी सहसंचालक श्री शिवाजी आमले, अधीक्षक कृषी अधिकारी श्री बालाजी ताटे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री रामेश्वर पाचे, जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षक श्री बालाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय गुण नियंत्रण निरीक्षक श्री विवेक दोंदे यांनी पडघा येथील लॉजिस्टिक पार्कमध्ये पोलिसांच्या मदतीने छापा मारून दोन ट्रकसह एकूण 1,28,31,736 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन पडघा, तालुका भिवंडी येथे संबंधितावर गुन्हा दाखल केला. सविस्तर कारवाई अशी की पडघा पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार श्री दादासो इडके यांनी मुंबई नाशिक हायवेवर अशोक लेलँड ट्रकमध्ये युरिया सदृश्य खत असून काळ्या बाजारात विक्रीकरिता घेऊन जात असल्याचा संशय आल्याने त्यांनी लगेच कृषी विभागाच्या गुण नियंत्रण निरीक्षक श्री विवेक दोंदे यांना फोनद्वारे संपर्क केला. त्यानुसार श्री विवेक दोंदे यांनी तात्काळ सदर घटनास्थळी पोहोचून युरिया खताची खात्री केली आणि संबंधित ट्रकचालकाची चौकशी केली असता त्यांच्याकडे सदर संशयित टेक्निकल ग्रेड युरियाची बिले मागितली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने व हा खत कोठून भरला असे विचारले असता लॉजिस्टिक पार्कमधील गोडाऊनमधून भरला असल्याचे सांगितल्याने सदर दोन संशयित टेक्निकल ग्रेड खतांनी भरलेल्या अशोक लेलँड ट्रकसह सदर गोडाऊन स्थळी पोलिसांसह येऊन गोडाऊन ठिकाणी छापा मारून एकूण 9 कामगार अनुदानित कृषी युरियाच्या बॅगामधील युरिया खत औद्योगिक वापरासाठीच्या टेक्निकल ग्रेड युरिया खताच्या गोण्यामध्ये भरून रिपॅकिंग करण्याचे काम करत असल्याचे आढळून आले. सदर गोडाऊन ठिकाणी कोणत्याही प्रकारचा परवाना आढळून न आल्याने संपूर्ण गोडाऊनची तपासणी पंचासमक्ष केली असता सफेद रंगाचे औद्योगिक वापरासाठीचे प्लास्टिक गोणीतील युरिया खताच्या 1217 गोणी, पिवळ्या रंगाच्या शेती उपयोगी वापराच्या युरिया खताच्या 51 गोणी, औद्योगिक वापरासाठीचे प्लास्टिक गोणीतील संशयित युरिया खताच्या 1400 गोणी दोन ट्रकमध्ये मिळून आल्या. युरिया खताचे पिवळ्या व सफेद रंगाच्या रिकाम्या गोण्या, गोणी, शिलाई मशीन, नायलॉन दोरी बंडल व इतर साहित्य मिळाले. वरील साहित्य व दोन अशोक लेलँड रिकाम्या वाहनांची किमतीसह एकूण 1,28,31,736 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. वरील सर्व प्रकार हा कृषी अनुदानित युरिया खताची तस्करी करून औद्योगिक वापरासाठी वापरल्या जाणाऱ्या टेक्निकल ग्रेड युरियाच्या नावाने काळाबाजार करून जादा नफा कमविण्याच्या उद्देशाने संगनमत करून शासनाची फसवणूक केल्याच्या कारणावरून सर्व एकूण 16 आरोपी विरोधात 1 खत नियंत्रण आदेश 1985, 2 खत वाहतूक नियंत्रण आदेश 1973, 3 जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955, 4 भारतीय न्याय संहिता 2023 नुसार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी कृषी विभागामार्फत गुन्हा नोंदवण्यात आला असून संपूर्ण खत साठ्यासह सर्व मुद्देमाल जप्त करून पोलिसांच्या ताब्यात दिला. पुढील तपास पोलीस करत आहेत. indinnews28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.